अहो काकू, दरवर्षी आपल्या महादेवाच्या मंदिरात कीर्तन असते ना, यंदा कीर्तनकार कोण आहे, आला का नाही?
कीर्तनवाले महाराज येते का नाही येत हे तर नक्की माहिती समजून नाही राहिलं. आमचा विचार आहे का भिका पाटलाला यंदा कीर्तन करायला लावू.
भिका पाटील तर घरी नसन, ते तर दिवसभर बगीच्यातच राहते.
तसं सांगितलं आहे, आपला कीर्तन काही रातचं नाही आहे, दिवसाचं आहे. त्याच्यानं आपण दिवसाच कीर्तन करू.
मग मी जातो भिका पाटलाच्या इकडे आणि सांगतो का महाराज काही येऊन नाही राहिला बा, यंदाचं कीर्तन तुम्हालाच करावं लागते.
कीर्तन चालू आता, आले सर्वजण.
अरे बा गावकरी मंडळी हो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मला कीर्तन करता येत नाही, तुम्ही कसं उभं केलं, तुमचा महाराज रद्द झाला तर माय चुकलं गिकलं काही तर सांभाळून घे जा.
हो हो, सांभाळूनच घेते. एरी का चपला मारणार आहे.
कारामजी, मग तुम्ही करा कीर्तन.
मी अंगठा बहादूर, मला कुठे कीर्तन येते बा? चालू करू द्या ना महाराजले.
हे महाराज नाही आपले VIP महाराज होय.
लक्ष्मी येते सकाळपासून, लक्ष्मी येते ते झोपे पोत लक्ष्मीची ती. हो, फक्त महाराज अंतकरणामध्ये समाजाचं प्रेम टिकवण्यासाठी केलेला प्रयत्न आहे, नाही तर काय गरज हो, काय गरज? एवढा आयुष्य सुख संपन्न माणूस आज त्या माणसाचं ऑफिस जर पाहिलं तर 500 माणसं नसते, ते गेल्यावर उभं राहते. काय गरज हो, काय गरज? एवढा आयुष्य सुख संपन्न माणूस आज त्या माणसाचं ऑफिस जर पाहिलं तर 500 माणसं नसते, ते गेल्यावर उभं राहते. काय गरज हो? हा, इथं आपल्याला बायको निरंजनी घेऊन उभं राहिलं तर माणसं होतं दुर्गे दुर्गट वारी का अशी दुर्गे दुर्गट वारी. विचार करा, आपल्याकडे काय हो महाराज, ज्याची काय आपल्याकडं, ज्याची लंका सोन्याची होती, आपल्याकडे काय दोनच अंगठ्या, तरी पंक्तीत वाट फिरते, भातवाड मटकी वाढ, भातवाड मटकी वाढ. बंगार बापाची पैदास नाही. खिचडी फाटेल, पुढच्याला म्हणतो फडून टाकेन, फडून फडून टाकेन, मग ही कोण शिवीन? ए काय उपयोग आहे त्याचा? दोन दारुडे रस्त्यानं डुलत चालले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार, दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तू होऊ शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामाच देणार नाही. काय करता काय आपल्याकडं? अहो ही माणसं, ही माणसं लक्ष्मीनं मोठी का झाली? फक्त कष्ट आणि नीती. 20% कंपन्यांचं काम झालंय. शाळेत पोरं राहिले नाही, मास्तर एक्स्ट्रा झाले. पहिली ते चौथी 2 गुरुजी 6 पोरं. मरता का तुम्ही? गारगारी का ना, कुल्फी का ना, पाव का ना, बटारी का ना, कोंबड्या पाळा ना. सोलून कोंबडी 130 ला आहे, भाजून 140 ला आहे, बॉईल करून 180 ला आहे, शिजून 230 ला आहे. ए सायकल पंक्चर 10 रुपयाला आहे, मोटरसायकल पंक्चर 50 रुपयाला आहे. आणि इथून पुढच्या कालामध्ये मध्ये फक्त एक वाक्य सांगून ठेवतो, निर्व्यसनी राहा, कष्ट करा, लक्ष्मी तुमच्या दारातून ढकलून दिली तरी जाणार नाही.
व्यवसाय करा. सायकल पंक्चर 10 रुपयाला आहे. सायकल पंक्चर 10 रुपयाला आहे, मोटरसायकल पंक्चर 50. शिकायचं कवर बायका मिळानं रेंज गेली काहींची रेंज. जोडीदारांचे ऑपरेशन झाले तरी हा गडी तसाच. काय करतात त्याला? 42 पुरी पाहिल्या एका पोरानं, पण नाही पसंत केलं. तर एक माझ्यासारखं भेटला, मला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता यांचं नाही. महाराज मरू द्या तिकडं. पण महिला म्हणजे तुमचा मुलगा म्हणून माझं एक वाक्य ऐकाल का? ऐकाल का? आणि ऐकायलाच पाहिजे. महाराज म्हणून ऐकू नका, पण तुमचा मुलगा म्हणून ऐका. एक आयुष्यामध्ये तुम्ही देव पूजा नाही तर पूजू नका, मला घेणं नाही. फक्त एक तुमचा मुलगा म्हणून सांगतो, आयुष्यावर तुम्ही सासू सासऱ्यांना माणसासारखी वागणूक द्या. जगातले सगळे देव तुमच्या घरात. नका आईवर कथा करू नका, आईवर व्याख्यान करू नका, आईवर भाषण करू नका, आईवर चित्रपट काढू नका. आई हसत ठेवा, हा जगातला सगळ्यात मोठा देव आहे. लिहून काय करता? आईवर व्याख्यान ठेवणार तीच आई वृद्धाश्रमात व्याख्यान करता कशाला आईवर? आणि 50% कीर्तनकार सुद्धा आईवर आणि बापावर बोलत आहेत. आई बापावर बोलू नका, त्यांना हसत ठेवायला शिका, ही पूजा आहे. बापाला भाकरी नाही. काहींचे कुत्रे गाडी हिंडा त्या कुत्र्याबरोबर इतके नालायक अवलादी आहेत काही काही. काहींच्या 10 लाखाच्या गाड्या कुत्र मधल्या सीटवर, ते कुत्र मध्ये का बसवतात? ते कुत्र ड्रायव्हरला सांगतात पुढच्या वेळेस मी पुढे राहील. बस एवढं वाक्य महिला मंडळ ऐकाल आणि देव याच्यातच आहे. तुळशीला पाणी घालून आणि बोंबलं तिंडून आणि उपास करून कुठं देव भेटतो का? आता हे उगाच चाललंय म्हणून चाललंय, नाही तर काय उपास महाराज कोण सांगितलं देव तुम्हाला? बावळा झाला का? पार्वतीनं गुरुवार केला, शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला का? पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी, शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, काय करतात? कपून टाकेल, मुतला शंकर मग घालून लोटा, काय उपयोग आहे? एवढं वाक्य जर तुम्ही ऐकलं ना कल्याण. बरं हा किंवा नाही? हा आता मुलीसाठी 3 वाक्य सांगतो, ऐका पूर्ण ऐका. मुलगी मला आहे, मी मुलीचे लय लाड करतो महाराज, लई लई म्हणजे लई. पोराला 100चा पान पेन, पोरीला 200चा, पोराचा बूट 500चा, पोरीचा 1000चा, पोराचा ड्रेस 2000चा, पोरीचा 5000चा. ती बिचारी एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. ही अवलादीसाठी नाही करत, हा धोका आहे. हा कधीतरी एकदा लाईट बंद करून आपला कार्यक्रम करणार.
हा धोका आहे. साप मुलीचे लय लाड करतो माझा, करायलाच पाहिजे. ती एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. फक्त एकच वाईट आहे, ती आपल्याला विचारून गेली पाहिजे. तिनं जर आपल्याला व्हॉट्सअप केला, पप्पा मॅरेज is completed, तर पप्पा मेलाच पाहिजे. नाही, फक्त मुलींनी माझे तीन वाक्य ऐकायचे. एक, सर्व्हिसला लागेपर्यंत लग्नाचा विचार करायचा नाही, अजिबात नाही. लेट होऊ द्या, काय फरक पडत नाही. पण एक वाक्य सांगतो पूर्ण, तुम्हाला ईश्वरासारखा बाप आणि ईश्वरासारखी आई थकली ना, तुम्हाला हे जगात कोणी नाही. हे फक्त म्हणायचं आहे ते जगाला, हे फक्त म्हणणार आहे. पण तुमच्यासाठी हाताला घड्याळ न घालणारा, पायाला चप्पल न घालणारा, पण तुमच्या सुखासाठी आयुष्यभर लढणारा फक्त तुमचा बापच आहे. आयुष्यभर लढणारा फक्त तुमचा बापच आहे. तुमचं लग्न झालं ना पूर्ण, कमी पगारावर बापाने नोकऱ्या केल्यात, पण तुमचं लग्न झालं ना, कर्ज किती झालं याचा त्यांनी विचार नाही केला. तुमच्या मुलीचे, तुमच्या लग्नात जेवला नाही पूर्ण तुमचा बाप, पण तुमचा बाप संध्याकाळी झोपायला गेला ना तर उशीमध्ये मुंडकं गुंतून रडला तुमचा बाप. लोकांनी तो उशीमध्ये रडला पण कुणी पाहिला नाही. त्याला सकाळी लोकांनी विचारलं, तुम्ही का मुलगीच्या लग्नाला फार खर्च केला? तो काय म्हणला माहिती पूर्ण, पैसे जाऊ द्या, माझी मुलगी सुखी आहे, ही माझी श्रीमंती आहे. कपड्याला किंमत नाही. सुखासाठी आयुष्यभर लढणारा फक्त तुमचा बापच आहे. तरी चालते, त्याची दाढी वाढली तरी चालते. मुलीच्या गालावरचा हसू हेच बापाच्या अंतकरणातलं समाधान आहे. काही लागत नाही. मुलीनं बापाला जपा, फक्त तुम्ही लग्न उशीर करा. दोन आणि एक वाक्य अजून सांगतो, पूर्ण आयुष्यात एक करा, एक करा, नीट आहे का? एक विषयात मार्क कमी पडले पडू द्या, पण तब्येत कमवली पाहिजे मुलीनं. मुलीला तब्येत पाहिजे. ती.